तर तीन दिवस झालं फक्त तर कोंबडा असा टेपवर टेपवर येऊन बसतोय बघा. ऐ ऐ ऐ ऐ. आणि हे आपले रायबा शीट आता निघालीत छकड्याला चालायला, कारण की काल फोन आला त्यांचा, ते म्हणजे ते आता बघा पहिल्यांदाच पाट्याला आणलाय रायबाला आणि त्यात जास्त आणलाय, त्यामुळं पाय भरून येणार. म्हणजे कसं आपण जिमला गेलो ना व्यायाम केला पहिल्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी उठाय पण येत नाही. तसं ह्याचं आता काम झालं असेल. अरे, तुझ्या आईचं तुझ्या सांग. अरे बाबा, अरे चावाई सर. आईच्या गावात अवघड आहे. आता कळायचंच बंद झालं मला. सर पट्टा लावायला लागेल, पट्टा मग कळेल. तर सांगायला राहिलं तर ह्यो दिवशी होईल म्हणजे आता पाय वगैरे भरून आला असतील म्हणून म्हणजे छकड्याला एक चार पाच किलोमीटर चालवा, चार पाच तीन चार म्हणजे तुम्हाला वाटेल तेवढं चालवा, फक्त पाय मोकळे होतील तिथं. मग आणि उद्याच्या फेराय मग सेटला. उद्या आता नंदीबरोबर फेरायचं साहेबांचा, आता घोड्याबरोबर बंद. आणि हे बघा हो का, रात्री मी बघत होतो कॅमेऱ्यात, वाट लावली सगळीजण झोपलेले आणि एकटाच बसलेला खेळत. काय रे हा? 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 चला येतो आवरून बारा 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 बारा, कारण त्या कार्यक्रमात कसं सुभेदारवाले तसं म्हणलेलं चालूया लवकर, तर म्हणलं चालतंय. आता पहिल्या स्टार्टला ह्यो सेक्शन घ्यायचा नंतर. आणि आपली लाली बघा, चिकनी चिकनी लाली, लालीला पण बाहेर काढायचं जरा रुटीनवर आली. परत दोन नंबर ह्यो सेक्शन, परत तीन नंबर हे बाहेर, आणि मग हे घ्यायचं लोटायला. आणि हे शेड बघा आपलं कसं आहे लवकरच ह्याच्या पुढे जायला भ्या वाटते मला आता. लवकरच फेराय बरं का, लवकर म्हणजे लवकरच कळेल तुम्हाला. आणि हो आपला भाद्रा शेठ बाबा, आणि आपलं पिंट्या शेठ. आता ह्यासनी पण भ्यायला लागते आम्हाला. शक तुझ्या आईचं तुझ्या आईच्या गावात हो का अंगाव काटा हो का हे का चिक्या जरा जाऊ त्याला, त्याला भ्या दाखवू जरा, धर त्या कोंबड्याला जरा भ्या दाखवू. इकडे इकडे चिक्या चिक्या तुझ्या आईचं तुझ्या चिक्या ये इकडे, चिक्या चिक्या ये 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 की चिक्या.
अरे, कोंबडी आलं. अशोक आवरतो इथलं. तुला का कसला आहेस रे?
तर पहिल्यांदा हयातीत आम्ही झोपल्या गाडी. <laughs> कशी झोपल्या, काय झोपल्या, अंदाजे झोपल्या बघा आता. चला. अरे अरे थांब थांब, न टाकायला. हो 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 तर मला वाटतं दुसरी बारी असेल आणि एकदा झोपलेला नाही सुभेदार आणि रायबा.
हो हो बारकी असताना झोपली होती.
होय, मला ते चार महिने असतील, आठ तीन चार महिन्याचे असतील.
चल बाय बाय.
जावा.
हो नंतर व्हिडिओ आहे की त्यांचा.
अरे बा,
चल बाय बाय. तुझ्या चालेल ना, सोड बाय त्याला. सोड बघू, सोड बघू.
हा सोड सोड, लागते सोडायला नाही लागत.
चल तुझ्या
चल. हा कसं आहे, नाटकं करत नाटकं दोघांनी दोन झाम दिसणं वाढले अहो. आता ठेका धरलाय बघा. नाटकं बंद, लाड बंद. कसं आहे, नुसतं दोनच पडल्या बघ. आता
दोन पडल्यावर लगेच सोडायला लागला.
सकाळ सकाळी म्हटलं प्रसाद द्यायला नको.
प्रसादाशिवाय गोड वाटत नाही.
होय, हा ह्यो ठेका कंटिन्यू मागपर्यंत राहिला, एक नंबर व्यायाम होतो.
होय,
चालवायची कशाला, ह्यो ठेका पाहिजे.
मागे येताना बी चालणार असेल.
मागे येताना पळत येणार उलट, म्हणजे स्पीड लावणार याच्यापेक्षा. आहे आता ह्यो दमाय झाला का?
ती परत येताना नाही ते भरायला, कारण नाला बिलायची का नाही कडेला म्हणून जातात.
हा तोच कॉर्नर, त्याला ते कॉर्नर काढणार, सुभेदारला काढणार ना कॉर्नर ते.
वाट लय दिवसात इकडे आणलाय. हम्म.
तिकडं मारायची अशी काय लांब.
लांब इकडे ते कॉलेजकडे जायचं.
हा
चल काय बा.
हो काय जवळ ना फाट्याव.
हा पट्टे.
अरे बा काठी बघितलं, काठी बघितलं बघ. दमलो राव, अशी गाडी सुरा लागलेली रस्त्याला, जसं फेरं टाकतो तशी दोघं पळायला लागलेली. आता पुढल्या काय करा माहिती का, इसनील डावी टाकायची चालवायची असली तर.
होय,
ऐकत नाही दोघं बाबा.
थोडा लागली म्हणजे गावची
आता लागली असते ना सुराला, गावली नसते शंभर टक्के पडली असते का पाय हे निसरला असता.
सारखी गती लागली होती. लागा लागी होते हो
आता पाणी बघितलं बघा, हा बदलला का रस्ता.
पाणी बघितल्यावर कसा आला कडून नाही का, पाण्यात जात नाही.
तर सुभेदार आणि रायबा शीट झोपली ते. व्हिडिओ काय करायला झालाय, कारण की आम्ही तिघं पण नौकीच आहे बरं का. नौकी म्हणजे
मग तिचा ड्रायव्हर बी पहिल्यांदा थांबायला लागलाय.
होय, ड्रायव्हर पण पहिल्यांदाच येऊ आणतोय आणि मी पहिल्यांदाच गाडी झोपली. तर ते म्हणलं चला काय होईल ते होईल, घरला जायची ओढ आहे.
इकडे येऊ नको की.
सुभेदारला फेस आला बघ, काल आला नाही तर आज आला बघ.
उडतंय बघा की गीता वाढणार हो. बाका सरा उडून धरला हात मारला आता.
आणि हो बघा कायम सात एक सात चिकू आणि मी लागली स्पीड लावा लागली ते. आणि हेच पाहिजे व्यायाम, म्हणजे चालणार नाहीपेक्षा ना हे ठेका पाहिजे. जर पळायचं पण नाही चालायचं पण नाही. तरी बघू शकताय सेम मागचं उठते ते आणि एक नंबर चालते.
हो गप राय.
हा त्याला रायबाल दर ओढून, रायबाल दर ओढून, दोघांची पण दर ओढून, दोघांची पण दर.
राय राय.
हा बाबा शिरतो ब्या वाटतंय नाल्यात गेलो म्हणजे ह्यासनी काय नाही पाहिला मी आज आपण मॉडेल कडाकडे.
बसला बसला बसला. हो चला. हो आपण आपल्या स्वस्त.
हा आणि बोज आहे ना का तुमचं वजन किती आहे? तुझं किती?
माझं माझं नव्वद आहे.
हा आणि तुझं रे पंच्याहत्तर, माझं सदुसष्ट.
माझं पंच्याहत्तर.
फुस करतोय कोण? रायबा फुस करतोय काय?
नाही, मी कायम छकड्यात बसायचं काम करतो.
रायबा रायबा जावं करतो हेच पाहिजे हो.
वजन वजन पाहिजे काय.
म्हणून तर आता काढायचा मैदानात त्यासाठी तयारी चालू आहे.
आता आली खाली आली.
ते असं सकाळी लवकर व्यायाम झाला का नाही बाकीच्या कामाला पुसरायला लागतोय रे.
काय होतं शुभ्या
हा आता पुढल्या वेळेस एक नंबर चालणार दोघं.
हा एक नंबर वाट माहीत झाली का नाही?
जरा दोन फटकं मिळाले कशी आली त्या लाईनीत एकमेकाला चाटाय बघत होती ते,
हो लागली ती काय बघ
त्याला धरायला लागतंय.
मागच्या नाही तीच टोल जातोय माग.
नाहीतर टोल बिल पडलं बिडलं डोक्या म्हणजे तिथं जायचं कपुयाचं.
हो चला
आता कसं बरं पुढनं व्हिडिओ काय करायला येणार नाही, कारण की ह्यांचा ठेका काय नाही, हा ठेका बारका मला पळून पळून फेसील.
करा जावा व्हिडिओ काढ स्टोरी पुढे
व्हिडिओ काढूस देतील माझ्याजवळ.
उभारून काढा
धरा तुम्ही त्याला व्यवस्थित व्हिडिओ.
सुरेश काय गोट्या वाढत चला
गोत्राम हा ह्यो ठेका पाहिजे बघा, कसा आवाज दिसतोय दोघांच्या पायांचा.
टाक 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 टाक.
असं नका चाल सारखं चालू असलं नाक्या वाढते.
असा फेस काढल्यावर सर्दी बिर्दी वाटते काय व्यायाम असले.
केपी काय चालला व्यायाम?
काय म्हणताय?
होय परत बाकी उद्योग करायचा. हा राय बा काय झालं, काय दिसलं त्याला?
चल चिक्याला घ्या पाहिजे.
त्याला चिक्या एकदम आला नाही पुढे. चल चल राय बा, काय आले घरी बा नवीन शक्तीची काय तरी.
जाऊ दे चालत. आता
काय काय झालं
काय वाजली होती पाणी वाजली.
पाणी वाजली दोन्ही पण काय दोन तरी द्यायच्या.
हा प्रत्येकाची ठराविक आहे
चला.
याला याला चिक्क्या दिसला, याला आवाज आला काय त्या गावात
याला नाही. ते काय झालं पाण्याचे पाईप आहे का त्यातनं एकदम नागागत एकदम असं पाणी आल्यामुळं हवा आली का नाही त्यातनं फुसफुस.
नागा नागाचा आवाज आवाज आला. आणि भीती जात लई जास्त ला लांबडे लय भीती दिसलं तरी का नाही ताप येतो यातली.
हो ह्याला रस्त्याकडेला बांधतो हो
माझ्या किलो पडलाय का रे रायबा?
नाही नाही चालते व्यवस्थित.
नाही ना का
चालतं
हे पडला की फटका
उजवी डावी पाहिजे होती त्या.
आला का.
उजवीडा दोन्ही खांदे पाहिजे होते तेरा टाकलाय.
यो यो उजवी डावी पळत होता रायबा.
हा
बाजाने एकदा जी बाहेर नेली डावी डावीने ह्याला रा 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 तवा बसणं जी बाबानं मनात ठेवलंय.
हा तेव्हापासून बाहेर जाय.
सहा महिन्यानं फेरा काढला. नाही नाही सहा महिन्यानं डायरेक्ट कुठे नेला माहिती आहे का? चोराड्या मैदानात स्टंट मारायला नेला आणि टाकला डावीने.
हा हा
नुसतं गाड्या ते असा फाटी सोडून कुठे गेला माहिती आहे का?
हा
तिरका तिरका बांधाच्या पलीकडे, तिथं पण नाही थांबला
हा बाजा सुराला चांगला लागला म्हणजे दोघांजोड चांगला होईल.
कुठं तो पण उजवी.
तो बी उजवीच आहे.
माझ्याला वाईट गती सरळ पाहिला तर वाईट
हो
होय फरफडत आणून
वाईट गती
लवकरच आहे आता.
आता हाय.
लागेल सुराला काय
सुद्या कुठं निघालाय?
सुद्याला बाद झाली आता.
काय झालं लागला ठेस करायला. हे घेतला म्हणून बरं झालं व्यायाम, नाही तर ते कालचा व्यायाम ते दुखला असता.
हम्म
तुझ्या शिरा दिसायला लागेल मांडीला आहे का?
हम्म
त्याच्या पण दिसायला लागेल.
त्याला व्यायाम जास्त नाही, कमी व्यायाम कमी होतो.
झालाय बघ सगळं व्यायाम रायबा.
हम्म.
हा,
दोन तीन दिवस बसलेला दिसला की मी काढला काय ना काय करत तुझं.
त्याला व्यायाम ब्याला घ्यायला काय नाही सुभेदारचा असं एकदम पाहिजेच होय, नियोजनच होय व्यायाम.
ट्रक आला वाटतं. थांबे का इथं जरा, थांबा जरा.
बंद करू का व्हिडिओ?
आता मी उतरली घेऊ पाळणार. तर पहिल्यांदाच आम्ही छकडा झोपला बरं का आणि सक्सेस काम झाले आपले. दोघं पण एक नंबर चालले ते. फक्त व्हिडिओ व्यवस्थित करता आला नाही कारण की थोडंसं मनुष्यबळ कमी आहे. शिव सुभेदार हे रायबा सीट एका वयाची दोन्ही पण. ह्याच्या आधी मला वाटते चार महिन्याची पाच महिन्याची असतील तेव्हा ही झोपलेली, त्याच्यावर आज झोपली पहिल्यांदा. चला आता घेतो सोडून. हा काय अशी चालत चालत करत होती दोघं, म्हणून दोन फटकं लावली अहो.
लावल्या व्यवस्थित करायचं.
काय दोघांचं तर मस्तपैकी रायबाला सुभेदारला चालवून झाले. आणि आता म्हणजे चार पाच जण लावली ते कामाला, म्हणजे मदत करायला. आता इकडची घाण पाठीमागची सगळी काढायला चालू आहे. आता जे पिंजरा आपण आणलं म्हणजे भात्यान, ते आता पेंड्या बांधून एका साईडला रचणार आहे. पण मागची घाण काढायची, मग सगळी घाण काढली मग आपल्या त्या भाजी शेडचं काम चालू करायचं आहे. म्हणजे ती गव्हाण चिराचं साईडचं भेटीस बांधकाम. मग म्हटलं लागलीच घाण आधी निघू दे, मग त्या कामाला लागूया. आणि ही आपल्या लाली, ही आपली लाली आहे का लाली, ही पडली आजारी जरा, म्हणून डॉक्टर साहेबांनी त्या जरा गोळ्या दिलेली आहे. ते बघा आता असे मिक्स केले. तर त्या लालीला पाचतो. आजारी म्हणजे पोट बिघडले फक्त, बाकी काय प्रॉब्लेम नाही त्याचा. ए लाली लाले लालीची गंमत बाई नुसतं पा पाचताना माझी तर मोत नाही. सर लाले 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 लाली नात तर ती काय लालीचा कसं पाजून घेतलं लालीचं औषध. तर बघा सगळं आवरून झाले बघा, स्वच्छता मस्तपैकी नादीन धिन्ना. आणि आता चिकू शेड बघा कसा बसलाय. आणि योगा हेऊ आता काय पर्याय करायचा, हे जवळ आता मला धाडसच विना झालं जायचं. त्याला बांधून ठेवला तर पाय बांधून काय होईल परत लय चावणार काय लोक माग तरी ते काल मला ते ह्यो म्हणलेला सुभेदारचा मालक, अहो दादा मागं लागते, मी काय एवढं लक्ष दिलं नाही खरं आज माझ्या अंगावर आले गडी. आणि एक नव्हतं तीन वेळा दुसरा न्याला ते आहे ना पोलीस करायला ते हे नेत होता. मग म्हटलं दोन्ही पण न्या, एक सकट ठेवू नका म्हटलं आपल्याला. मग मग तो लागला न्या. तर हे विषय आहे. आता रायबा शेठचा उद्या फेरा आणि बाजाचा पण फेरा. एका दादांचा मला आत्ता जस्ट फोन आलेला की त्यांनी ध्यान करून दिलं असंच करा बाजाला फेऱ्या नेताना. आणि खरंच आपली फॅमिली एवढा सपोर्ट करत्या, ते त्यांच्या सपोर्टमुळे तर मला आणि उत्साह येतोय, हे करावं ते करावं असं करावं. आणि भरपूर फोन आले दादा ज्या कमेंट निगेटिव्ह येते त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. नाही लक्ष देत, तर ह्यो बाज्या शीट आता काय वाटते भाज्या आपलं आपल्या वाटते का पळसाळा? हा चला आपल्याला पण जायचं आहे. हो हो काही इथं आता काम चालू आहे बाहेर, तुम्हाला दाखवतो. तर रायबा शेट आता इथं बांधलाय, तिघं पण इथं बांधले. जरा आज उन्हाचा जास्तच कडा काय म्हणून मग चला शेटला आत बांध्या. शेग लागला लय मस्ती करा, ह्याला एक फेरा टाकायचा आहे. आणि ह्यो बाबा लागलाय सगळी वैरण आता लागला
एका जागेवर बांधल्या.
थांब त्याला काहीतरी आयडिया. तर हे बघू शकताय इथली सगळी आता थोडी बऱ्यापैकी घाण काढली, इथली काढल्या, असं पेंड्या बांधायचं चालू आहे त्या. ए चल घरला.
चेकिंग चालू आहे.
तर रायबाची आई चेक करायला लागल्या भाज्या टापासकट पळाल्याला काय प्रॉब्लेम झालाय का? तसं नसते बाळा चेक करायचं.
मग
दाब माग माग, हा नाही हा ये दाबत तसं दाबत दाबत ये जोरात, आतापासून सावध राहा. हम्म थांब दाब टॅक्ट असते ग.
धरा लवकर त्याला.
सोड चल लागायची मारा येस
कमी आलं आता दुखायचं.
हो तेच की भीती होती र, काय होतंय काय. टॅक्ट टॅक्टनं दाबलं साक.
टॅक्टनं दाबली की काय.
<laughs>
भेटाय कोण आले बघ आपल्याला,
भारी बोलतेस र.
भेटाय आली.
<laughs> टॅक्टने लात मारल मग.
तुम्ही भाज्या बघायला का रायबा बघायला?
कोण आलंय कोण?
रायबा बघायला.
ह्यो रायबा फॅन आहे ना.
बाज्या फॅन आले तर कोण विचार बाज्या कुठे?
ह्यो ह्यो मला वाटलं पहिल्यांदा गावातलाच आहे कोण तर.
तू बाज्या फॅन आहेस काय? बाज्या दिला काय म्हणा
असंच मित्र आहे. मला विचारलं बाजी कुठं आहे, म्हणलं दिलाय कुणाकडे तरी.
हा
<laughs> मला काय माहित नव्हतं.
तुला पण धक्का बसला असेल दिलाय म्हणजे.
होय, म्हटलं तुझ्या त्याला
<laughs>
कशाला तिथे त्याला. बरं आपण आता साबण लावी घ्या.
हो लाव्या.
तर आधी ते मिटूया बाहेरचं, मग लावूया.
बाहेरची साफसफाई होऊ दे सगळे.
अरे बा बरोबर.
हो
असं उठ सर म्हटलं त्याला तिथलं.
हा
नाही तिथं नाही येत.
चपली नको हात लावा नाही सोडू का, पण चपलीला हात लावलेला आवडत नाही मला.
उठा उठा, काय पण सांगू शकत नाही. एकदा आठवतंय का बाबऱ्याला लाद देत नाही म्हणल्या म्हणल्या लाद दिली. थांब की.
त्याचं टाईल कुठं आलं? त्याला टाप टाकली पाहिजे रे. टाप.